राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, देशातील तूर उत्पादन सलग तिसऱ्या वर्षीही कमी झालेले आहेत. केवळ उत्पादनच कमी झाले नसून अनेक भागामध्ये गुणवत्ताही खालावलेली आहे असे चित्र आहे. देशामध्ये पंचेचाळीस ते सत्तेचाळीस लाख टनाच्या दरम्यान तुरीचे उत्पादन झालेले आहे, पण आज घडीला उत्पादन कमी आहे. सरकारच्या अंदाजानुसार यंदा उत्पादन छत्तीस लाख टनावर छत्तीस लाख टन दरम्यान आहे. अभ्यासकांच्या मते स अठ्ठावीस ते बत्तीस लाख टनाच्या दरम्यान उत्पादन होईल. मागील दोन वर्षात सरकारने आयात वाढवून देशात तूर पुरवठा वाढविलेला होता. बघा शेतकरी मित्रांनो, अभ्यासकांचं मत आहे की तूर सध्या नऊ हजाराचा टप्पा पार करेल, परंतु गेल्या वर्षी तुरीला तेरा हजार रुपयेपर्यंत बाज बाजारभाव मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाऊन जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर येथे अवकालेले चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर नऊ हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढील बाजार समिती आहे पैठण येथे जास्तीत दर आठ हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढे आहे जालना बाजार समिती, जास्तीचा दर आहे आठ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा पुढे आहे सोलापूर बाजार समिती, जास्ती दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा पुढे जालना बाजार समिती जात आहे लाल तूर, जास्ती दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा पुढे आहे अकोला बाजार समिती जात आहे लाल तूर, जास्ती दर नऊ हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा पुढील बाजार समिती आहे जळगाव म्हसावद येथे अवकालेले पंचेचाळीस क्विंटल, जास्ती दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे नागपूर बाजार समिती, जास्ती दर आठ हजार नऊशे बत्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे हिंगणघाट बाजार समिती, जास्ती दर नऊ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे लोणार बाजार समिती, जास्ती दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.